श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathi वर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी समर्थांचा स्मरण दिन आहे. या दिवशी सलग 3 दिवस स्वामींची सेवा करण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. नेमके काय करावे जाणून घेऊया. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, संपूर्ण चैत्र महिनाभर स्वामी कृपेचा वर्षाव होत असतो असे म्हटले जाते, कारण चैत्र शुद्ध द्वितीयाला ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो, तर चैत्र वैद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन असतो. म्हणजेच चैत्र वैद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अवतार कार्याची सांगता केली. यंदा 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता. तसेच 26 एप्रिल 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. गुरुवार 24 एप्रिल 2025 ते 26 एप्रिल 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत श्री स्वामी समर्थांची विशेष सेवा करता येऊ शकेल. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक उत्तमोत्तम दैवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभय वचन असून अशक्यही शक्य करतील हे स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. जाणून घेऊया 3 दिवस स्वामींची सेवा कशी करावी. गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते, त्यामुळे गुरुवारपासून स्वामी सेवेस प्रारंभ करता येऊ शकेल. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा, भाव सांगावा. नेमके काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्रांचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. स्वामी चरित्र सारामृत व गुरुलीलामृताचे पारायण. स्वामी शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत यांचे पद्धतीने पारायण करावे, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा श्री स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडून देऊ नये.
जाणून घेऊया कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात. स्वामींची सेवा मनापासून करावीत. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगांच्या फुलांचा समावेश करावा. तसेच स्वामींना पिवळ्या रंगांचे पेढे अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून वाटावेत. तसेच नैवेद्य दाखवताना स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. स्वामी महाराजांच्या स्मरणदिनी शक्य असेल त्या गोष्टींचे दान करा. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश असल्यास सर्वोत्तम. शक्य असेल गुरुवारपासून ते स्मरणदिनापर्यंत सलग 3 दिवस या गोष्टी कराव्या. 3 दिवस शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्मरणदिनी आवर्जून या गोष्टी कराव्यात. हे कायम लक्षात ठेवाच. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडून देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणीही सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Vaidik Gyan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.